नमस्कार मित्रांनो आपल्या एस आर मराठी टिप्स या यूट्यूब चैनलमध्ये आपल्या सर्वांचे मनापासून हार्दिक स्वागत आहे तुम्ही आमच्या चैनवर नवीन असाल तर आत्ताच आपल्या चैनला सबस्क्राईब करून घ्या आणि व्हिडिओला जास्तीत जास्त शेअर करायला विसरू नका चला तर मित्रांनो तुमचा जास्त वेळ न घेता व्हिडिओला सुरुवात करूया मित्रांनो तुम्ही हा ग्रंथ पूर्ण ऐकतं असाल तर तुमच्या घरातल्या मुलाबाळांना म्हाताया लोकांना कोणतेही आजार होणार नाहीत आणि तुमची संपत्तीसुद्धा वाढेल त्यामुळे व्हिडिओ अजिबात स्किप करू नका व पूर्ण बघा अध्याय तेहत्तीस गोरक्षनाथ तीर्थयात्रेस गेला असता मागे रेवती राणीने मच्छिंद्रनाथाच्या कलेवराचा नाश केला व पार्वतीने ते यक्षिणीकडून जतन करून ठेवण्यासाठी कैलासास वीरभद्राच्या ताब्यात दिले वगैरे झालेला प्रकार गोरक्षनाथास ठाऊक नव्हता गोरक्षनाथ फिरत फिरत गोदावरीच्या तीरी भामानगरा आहे त्याच्या जवळच्या अरण्यात आला तेथे त्यास क्षुधेने फारच व्याकुळ केले उदकसुद्धा कोठे मिळेना परंतु तो तसाच फिरत असता माणिक या नावांचा एक दहा वर्षे वयाचा शेतक्याचा मुलगा शेतात काम करीत असताना त्याने पाहिला ऐन दोन प्रहरी तो भोजनास बसणार इतक्यात गोरक्षनाथाने तेथे जाऊन आदेश केला तो शब्द ऐकून माणिक तसाच उठला व गोरक्षनाथाच्या पाया पडला आणि तुम्ही कोण कोठे जाता येथे आडमार्गात का आले वगैरे विचारपूस मोठ्या आदराने केली तेव्हा गोरक्षनाथाने सांगितले की मी जती आहे मला आता तहान व भूक फार लागली असून जर काही अन्न पाण्याची सोय होईल तर पहा हे ऐकताच माणिक म्हणाला महाराज तयारी आहे भोजनास बसावे असे म्हणून त्याने त्यास जेवाव्यास वाढले पाणी पाजिले व त्याची चांगली व्यवस्था ठेवविली गोरक्षनाथ जेवून तृप्त झाल्यावर त्यास समाधान वाटले मग गोरक्षनाथाने प्रसन्न होऊन माणिक शेतक्यास तुझे नाव काय म्हणून विचारले तेव्हा तो म्हणाला आता आपले तर कार्य झाले ना आता माझे नाम वगैरे विचारण्यात काय अर्थ आहे कार्य साधून घेण्यासाठी प्रथम सर्व विचारण्यात कराव्याची जरूर असते पण आता ही चौकी निरुपयोगी हो आता आपण हळूहळू आपली मजल काढा यावर गोरक्षनाथाने उत्तर दिले की ते म्हणतोस ती गोष्ट खरी पण आज ऐनवेळी तू मला जेवाव्यास घातलेस तेणे करून मी प्रसन्न झालो आहे यास्तव तुझ्या मनात काही इच्छा असेल ती तू माग मी देतो तेव्हा माणिक म्हणाला महाराज आपण घरोघर अन्नासाठी भिक्षा मागत फिरता असे असता तुम्हा मास कळवळा आला असला तरी तुमच्याजवळ मला देण्याजोगे काय आहे हे ऐकून गोरक्षनाथाने सांगितल की तू जे मागशील ते मी देतो ते माणिकास खरेन वाटून तो म्हणाला तुम्ही भिक्षुक मला काय देणार तुम्हालाच काही मागाव्याचे असेल तर मागा मी देतो ते घेऊन आपण आपला रस्ता सुधारावा याप्रमाणे भाषण ऐकून गोरक्षनाथाने विचार केला की शेतकरी लोक अरण्यात राहत असल्याने त्यांना फारसे ज्ञान नसते यास्तव आपण याचे काहीतरी हित केले पाहिजे मगनाथ त्यास म्हणाला अरे मी सांगेन ती वस्तू देईन असे तू म्हणतोस पण वेळ आली म्हणजे मागे सरशील हे ऐकून माणिक वर्गीवर येऊन म्हणाला अरे जो जीवावरही उदार तो पाहिजे ते देण्यास मागे पुढे पाहिल काय तुला वाटेल ते तू माग पहा मी तुला देतो की नाही ते असे बरेच भाषण झाल्यावर गोरक्षनाथानेही त्याची परीक्षा पाहण्याकरिता त्यास सांगितले की जी जी गोष्ट तुला करावीशी वाटेल किंवा ज्यावर तुझी इच्छा असेल अशाच तू तिरस्कार करावास हेच माझे तुझ्यापाशी मागणे आहे ते गोरक्षनाथाचे मागणे त्याने आनंदाने कबूल केले व नाथ तेथून पुढे निघून गेला नंतर माणिक आपले अवतादी सामानाचे ओदणे डोक्यावर घेऊन शेतातून घरी निघाला व प्रथम जेवणाकडे त्याचे लक्ष गुंतले इतक्यात गोरक्षनाथ वचन दिल्याची त्यास आठवण झाली मनात येईल तेल करणे हाच वचन देण्यात मुद्दा होता मग त्याच्या मनात आले की मन घरी जाऊ इच्छित आहे त्यार्थी वचनास गुंतल्यान्वये आता घरी जाता येत नाही म्हणून तो तेथेच उभा राहून झोप घेऊ लागला डोक्या बोजके तसेंच होते तुमचा देवावर विश्वास आपल्या चयनला सबस्क्राइब करा कमेंट बॉक्स मध्ये श्री स्वामी समर्थ जय श्रीराम राधे राधे जय श्री कृष्ण लिहून हा वीडियो शेयर करा मग अंग व्यास मन इच्छित होते त्याने अंग हालू दिले नाही त्या वचनाचा परिणाम असा की वायुभक्षणा त्यास दुसरा मार्गच नाही यामुळे काही दिवसांनी त्याचे शरीर कृष झाले रक्त आटून गेले ते सुद्धा मास राहिले नाही त्वचा व अस्थि एक होऊन गेल्या असे झाले तरी तो रामानामस्मरण करीत एका जागी लाकडाप्रमाणे उभा राहिला तिकडे गोरक्षनाथ फिरत फिरत बद्रिकाश्रमास गेला तेथे बद्रिकेदाराच्या पाया पडून चौरंगीनाथाची काय स्थिती झाली आहे ती पाहाव्यास गेला त्याने गुहेच्या दाराची शिळा काढून आत पाहिले तो चौरंगीचे सर्वांग वारुळाने टाकिलेले मुखाने रामानामाचा ध्वनी चाललेला अशी त्याची अवस्था दिसली ती पाहून गोरक्षनाथ हळहळला त्याने त्याच्या अंगावरचे सर्व वारुळ काढून टाकले आणि त्याच्या शरीराकडे पाहिले तपहसामर्थ्याने त्यास हातपाय फुटलेले दिसले मग गोरक्षनाथ आलो आहे असे बोलून त्याने चौरंगीस सावध केल व बाहेर घेऊन आल्यावर त्याच्याकडे कृपादृष्टीने पाहताच त्यास चांगली शक्ती आली तेव्हा चौरंगीनाथ गोरक्षनाथाच्या पाया पडला व मी आज सनात झालो असे त्याने बोलून दाखविले मग गोरक्षनाथाने खाण्यापिण्याची कशी व्यवस्था झाली म्हणून विचारपूस केली तेव्हा त्याने उत्तर दिले की मला माहीत नाही ते चामुंडा सांगेल मग तिला विचारल्यावर ती म्हणाली आम्ही रोज फळे आणून देत होतो परंतु चौरंगीचे लक्षवर शेळेकडे असल्यामुळे त्याने ती भक्षण केली नाही इतके बोलून चांदुडेने फळांचे पर्वताप्रमाणे झालेले ढीक दाखविले ते पाहून गोरक्षनाथास विस्मय वाटला त्याने चोरंगीच्या तपाची फारच वाखाणय केली व वा आपला वर्दहस्त त्याच्या मस्तकी ठेविला मग तो त्यास घेऊन बद्रिकेदाराच्या देवालयात गेला तेथे उमारमणास जागृत करून चौरंगीस भेटविले नंतर गोरक्षनाथाने सहा महिने तेथे राहून चौरंगीनाथाकडून विद्याभ्यास करविला व शस्त्रास्त्रविदे त्यास आशीर्वाद देवविले नंतर बद्रिकेदारेश्वरास वंदन करून गोरक्षनाथ चौरंगीनाथास घेऊन निघाला आणि वैदर्भ देशांत उतरून कौंडण्यापुरास गेला तेथे आपल्या आईबापांस भेटून येण्यास सांगितले त्यांनी तुझे हात पाय तोडले म्हणून तू आपला प्रताप त्या दोघांस दाखीव असेही गोरक्षनाथाने त्या आज्ञेप्रमाणे चौरंगीनाथाने वाताने भस्म मंत्रून ते राजाच्या बागेकडे खुंकिले ते वातास्त्र सुप्तांस बागेत जे सोळाशे माळी रखवालीस होते ते सर्व वादळ सुटल्यामुळे आकाशात उडून गेले मग वातास्त्र काढून घेताच ते सर्वजण खाली उतरले त्यातून कित्येक मूर्छना येऊन पडले कित्येक पळून गेले कित्येकांनी जाऊन हा बागेत झालेला प्रकार राजाच्या कानांवर घातला तेव्हा सर्व विस्मयात पडले मग हे कृत्य कोणाचं आहे ह्याचा शोध करण्याकरिती राजाने दूतास पाठविले ते दूत शोधाक्रिता फिरत असता त्यांनी पाणवठ्यावर या उभयनाथास बसलेले पाहून राजास जाऊन सांगितले की महाराज पाणवठ्यांशी दोन कानखडे गोसावी दिसत आहे ते महातेजस्वी असून त्यांच्याजवळ काहीतरी जादू असावी असे दिसते दूतांचे भाषण ऐकून राजने विचार केला की हे गोरक्षनाथ व मच्छिंद्रनाथ असतील त्यांस आप शरण जावे नाही तर हे नगरपालथे घालून ते सर्वाचे प्राण संकटात पाडतील मग तो आपल्या लव्याशी त्यास सामोरा गेला तेव्हा आपला प्रताप दाखविण्याची गोरक्षनाथाने चौरंगीनाथास आज्ञा केली त्या अन्वये त्याने राजाबरोबर आलेल्या सैन्यावर वातास्त्राची योजना केली त्या क्षणीच राजास वर्तमान सर्व लोक हत्ती घोडे रथासुद्धा आकाशात उडून गेले त्यामुळे सर्व भयभीत होऊन त्यांची प्रार्थना करू लागले मग गोरक्षनाथाच्या आज्ञेवरून चौरंगीनाथाने पर्वतास्त्र सोडून वातास्त्र परत घेतले तेव्हा सर्वजण पर्वतास्त्राच्या आश्रयाने हळूहळू खाली उतरले मग गोरक्षच्या आज्ञेने चौरंगी आपला पिता जो शशांगार राजा त्याच्या पाया पडला व आपण पुत्र असल्याची त्याने ओळख दिली ओळख पडताच राजाने त्यास पोटाशी धरिले नंतर राजा गोरक्षनाथाच्या पाया पडला मग त्या उभयतांची चौरंगीच्या प्रतापाविषयी भाषणे झाली इतक्यात चौरंगीने वज्रांस्त्र सोडून पर्वतास्त्राचा मोड केला थोड्या वेळाने राजाने घरी येण्याबद्दल गोरक्षनाथास आग्रह केला पण चौरंगीने राजा सांगितले की तुझ्या घरी आम्ही येणार नाही कारण सावत्र आईच्या कप्पी बोलण्यावर विश्वास ठेवून तू माझे हातपाय तोडिलेस असे बोलून मुळारंभापासून खरा घडलेला वृत्तांत त्याने सांगितला त्यासमयी आपली भुजावंती स्त्री जारिणी आहे असे समजून राजास तिचा अत्यंत राग आला त्याने राणी स्मारीत झोडीत तेथे घेऊन येण्याची सेवकास आज्ञा केली परंतु तसे करण्यास चौरंगीने विरोध केला घरीच तिला शिक्षा करावी असे त्याचे मत पडले मग त्या दोघांस पालखीत बसवून राजा आपल्या वाड्यात घेऊन गेला तेथे राजाने राणीचा अपराध तिच्या पदरांत घालून तिला शिक्षा केली व घरांतून घालवून दिले नंतर गोरक्षनाथाने राजाचे शांतवन करून दुसरी स्त्री करण्याची आज्ञा केली व आपला वर्धहस्त त्याच्या मस्तकावर ठेवून वंश वाढेल असा आशीर्वाद दिला तेथे गोरक्षनाथ एक महिना राहून चौरंगीनाथास घेऊन तेथून पुढे गेला कोंड्यापूर सोडल्यावर ते फिरत फिरत प्रयागास गेले तेथे स्नान करून शिवाल्यात देवाचे दर्शन घेतल्यानंतर पूर्वीच्या गुरविणीस बोलावून गोरक्षनाथाने तिला गुरुच्या देहाबद्दल विचारले तेव्हा ती भयभीत होऊन थरथरा कापू लागली अडखळ बोलू लागली ती त्याच्या पाया पडली व म्हणाली महाराज रेवती राणीने मला धमकी देऊन विचारल्यावरून मी ख्री गोष्ट तिच्यापाशी सांगितली गुरुच्या देहाची कै व्यवस्था झाली आहे ती प्रत्यक्ष जाऊन पहावी असा जेव्हा तिच्या बोलण्याचा आशय दिसला तेव्हा गोरक्षाच्या मनात संशय उत्पन्न झाला तो लागलाच भुयाराकडे गेला व दार उघडून पाहतो तो, तो आंत मच्छिंद्रनाथाचे प्रेत दिसेना तेव्हा तो शोक करू लागला ते पाहून गुरविणीने त्यास सांगितले की तुम्ही अंमल स्वस्थ बसा मी राणीस भेटून तिने प्रेताची काय व्यवस्था केली आहे ते विचारून येते असे सांगून ती लागलीच तेथून निघाली नंतर तिने राजवाड्यात जाऊन राणीची भेट घेतली आणि राणीस म्हटले मच्छिंद्रनाथाच्या शरीराबद्दल मी तुमच्यापाशी गोष्ट काढून बारा वर्षाची मुदत सांगितली होती ती पुरी झाली म्हणून मला आज त्या गोष्टीचे स्मरण झाल्यावरून आपल्याकडे आले आहे ते तिचे भाषण ऐकून राणी तिला एकीकडे घेऊन गेली व म्हणाली राजा त्रिविक्रमाच्या देहात मच्छिंद्रनाथाने प्रवेश केला व आपला राजा त्रिविक्रमाच्या देहात मच्छिंद्रनाथाने प्रवेश केला व आपला देह शिष्याकडून शिवालयाच्या भुयारात लपवून ठेविला वगैरे हकीकत तू मला सांगितलीस त्यानंतर थोड्याच दिवसांत तुझ्या नकळत मी त्याच्या शरीराचे तुकडे करून ते रानात टाकून दिले या गोष्टीस आज पुष्कळ दिवस झाले ते तुकडे किडीमुंग्यांनी खाऊन सुद्धा टाकले असतील अशा रीतीने मी चिंतेचे बीज समूळ खणून टाकीले आता तू निर्धास्त राहा राणीचे हे भाषण ऐकून ती फारच घाबरली परंतु नशिबावर हवाला ठेवून व आता पुढे काय भयंकर परिणाम होणार अशी भीती मनात आणून तिने परत येऊन गोरक्षनाथास ती हकीकत सांगितली तेव्हा त्यास अत्यंत राग आला आणि राणीस शिळा करण्याचे त्याच्या मनात आले परंतु आता ती मच्छिंद्रनाथाची स्त्री असल्यामुळे आपली माता झाली असा विचार येऊन तिला शिक्षा करण्याचा विचार त्याने सोडून दिला त्याने मनात विचार केला की गुरुच्या शरीराचे तुकडे झाले असले तरी ते नाश पावाव्याचे नाही कोठे तरी पडलेले असतील ते शोधून काढावे नंतर त्या उद्योगास लागल्याचे त्याने ठरविले आणि तो चौरंगीस म्हणाला मच्छिंद्रनाथाच्या देहाचा शोध करण्याकरिता मी माझा देह येथे ठेवून सूक्ष्मरूपाने जातो माझ्या शरीराचे तू नीट संरक्षण कर येथील राणी रेवती हिने मच्छिंद्राच्या देहाचा जसा नाश केला तसा ती माझ्याही शरीराचा नाश करी यास्तव फार सावधगिरी ठे असे सांगून गोरक्षनाथ शरीरांतून प्राण काढून जिकडे तिकडे पाहू लागला त्याने सूक्ष्म रूपाने सर्व पृथ्वी पाताळ स्वर्ग आदी करून सर्व ठिकाणी धुंडून पाहिले पण पत्ता लागेना शेवटी तपास करीत करीत तो कैलासास गेला व शिवगणास पाहू लागला तेथे मच्छिंद्रनाथाच्या अस्थी त्वचा मास वगैरे त्यास दिसून आले त्यावेळेस त्या, त्या शिवगणास वीरभद्र सांगत होता की बारा वर्षांची मुदत पुरी झाली आता मच्छिंद्रनाथाच्या शरीराचे रक्षण करण्यास फारच सावध रहा कारण त्याचा शिष्य गोरक्षनाथ हा शोध करण्यासाठी केव्हा कोणत्या रूपाने येईल याचा नेम नाही हे वीरभद्राचे शब्द गोरक्षनाथाच्या कानी पडताच तो तेथून निघून पुनः परत येऊन आपल्या देहात शिरला मग गोरक्षनाथ व चौरंगीनाथ एक विचार करून भस्म व झोळी घेऊन युद्धास सिद्ध झाले गोरक्षनाथाने सूर्यावर प्रथम पर्वतास्त्राची योजना केली करून त्याचा रथ चालेना सूर्याने वज्रास्त्राने पर्वतास्त्राचा मोड केला व मला अडथळा करण्यासारखे पर्वतास्त्र सोडणारा कोण ह्याचा सूर्याने मनात शोध केला तो गोरक्षनाथाजवळ आला त्याचा ताप लागू नये म्हणून गोरक्षनाथाने चंद्रास्त्राची योजना करून कोटी चंद्र निर्माण केले करून थंडावा येऊन सूर्याचा ताप लागेनासा झाला नंतर गोरक्ष व चौरंगी हे दोघेही सूर्याच्या पाया पडले वेळेस मला हैराण करण्याचे कारण कोणते म्हणून सूर्याने विचारल्यावर गोरक्षनाथाने सांगितले की मच्छिद्रनाथाचा देह शिवगणांनी कैलासास नेला आहे यास्तव आपण मध्यस्थी करून तो आमच्या हातात येईल असे करावे म्हणजे आपले आम्हांवर मोठे उपकार होतील गोरक्षनाथाचे ते भाषण ऐकून शिष्टाई करण्याचे कबूल करून सूर्य कैलासास गेला त्यास पाहताच शिवगणांनी त्याच्या पाया पडून येण्याचे कारण विचारल्यावर गोरक्षनाथकडून मध्यस्थीचे काम घेऊन आलो आहे असे सांगून सूर्याने त्यांस मच्छिंद्रनाथाचे शरीर पर्क द्यावे म्हणून फारच सुरस बोध केला व गोरक्षनाथाचा प्रतापही वाखाणिला परंतु सूर्याच्या बोलण्याचे वीरभद्राजवळ वजन पडले नाही त्याने उत्तर दिले की मच्छिंद्रनाथाने आम्हांस अत्यंत त्रास देऊन दुहसह दुहखे भोगाव्यास लावून आमचे प्राण प्राणसुद्धा धोक्यात घातले असा शत्रू अनायासे आमच्या तावडीत आलेला असल्याने प्राण गेले तरी आम्ही त्यास सोडून देणार नाही जर गोरक्ष युद्ध करील तर त्याचीही मच्छिंद्राप्रमाणे अवस्था करू असे वीरभद्राचे वीरश्रीचे भाषण ऐकून सूर्याने त्यास सांगितले की एवढे पाणी जर तुमच्यामध्ये होते तर मच्छिंद्रनाथाने मागे तुमची दुर्दशा करून प्राणावर आणून बेतविले तेव्हा तुमचा प्रताप कोणीकडे लपून राहिला होता आता तो सहज तुमच्या हातात आला म्हणून तुम्ही इतकी मिजाज करीत आहात पण मच्छिंद्र आणि गोरक्ष हे दोघे सारखे बलवान आहे शिवाय त्या वेळेस मच्छिंद्रनाथ एकटाच होता आता गोरक्षानाथाच्या साह्यास चौरंगीनाथ आला आहे यास्तव तुझ्या या अविचारी व दांडगाईच्या उत्तरेने चांगला परिणाम घडून येणार नाही परंतु सूर्याने सांगितलेले हे सर्व भाषण फुकट गेले व काही झाले तरी मच्छिंद्राचा देह परत देणार नाही असे वीरभद्राधिकांनी स्पष्ट सांगितले मग सूर्याने त्यास सांगितले की तुम्ही आता इतके करा की हे युद्ध कैलासास न होता पृथ्वीवर होऊ द्या कैलासास झाले तर कैलासाचा चुराडा होऊन जाईल असे सांगून सूर्य तेथून निघाला सूर्य निघून गेल्यावर युद्धाकरिता तुम्ही पुढे चलामी मागाहून लवकर येतो असा वीरभद्राचा शिवगणास हुकुम झाला त्याप्रमाणे अष्टभैरव गुण करून सर्व युद्धांस येऊन थडकले बहात्तर कोटी चौऱ्याऐंशी लक्षगण शस्त्रास्त्रांसह युद्धांस आले असे पाहून गोरक्ष व चौरंगी सावध झाले दोन्ही बाजू जयाची इच्छा धरून लढू लागल्या शेवटी चौरंगीच्या मोहिनी व वातास्त्रांनी बीरभद्राच्या दळांतील लोकांचा मोर होऊन ते भ्रमिष्टासारखे होऊन देहभान विसरले इतक्यात बीरभद्र चामुंडांसह येऊन दाखल झाला आपल्या दळाचा पराभव झाला असे पाहून वीरभद्र गोरक्षनाथावर चवताळला त्यांनी एकमेकांच्या नाशास उद्युक्त होऊन शस्त्रास्त्रांचा एकसारखा मारा चालू केला परंतु गोरक्षाच्या शक्तीमुळे वीरभद्राची अनेक शस्त्रे व अस्त्रे दुर्बल झाली शेवटी गोरक्षनाथाने संजीवनी अस्त्राची योजना करून सकल दानव उठविले त्यात त्रिपूर मधोमहिषासुर जलंधर कायबन अद्यासूर बकासूर हिरण्यापक्ष हिरण्याक्षिपू मुचकुंद वक्रंदत रावण कुंभकर्ण इत्यादी अनेक महाप्राक्रमी राक्षस युद्धासाठी येऊन पोहोचले त्यावेळी तेहतीस कोटी देवांनी रणक्षेत्र सोडून आपली विमाने पळविली व त्यांना मोठी चिंता उत्पन्न झाली त्यांनी वैकुंठास जाऊन हा सर्व प्रकार श्रीविष्णूच्या कानांवर घातला तेव्हा आता पुन्हा अवतार घ्यावा लागेल असे वाटून त्यालाही काळजी पडली मग विष्णूने शंकरास बोलावून आणून सर्व वृत्तात त्यास सांगितला व वीरभद्राच्या वेडेपणाने या पल्ल्यास गोष्ट आली असे सांगितले मग तंटा मिटवून विघ्न टाळण्यासाठी ते गोरक्षनाथाकडे गेले व त्यास त्यांनी पुष्कळ प्रकारांनी समजावून सांगितले परंतु गुरुचे शरीर माझ्या स्वाधीन करा म्हणजे तंटा मिटेल असे गोरक्षनाथाने स्पष्ट उत्तर दिले मग शंकराने चामुंडास पाठवून मच्छिंद्रनाथाचा देह आणविला व गोरक्षनाथाच्या स्वाधीन केला आणि राक्षसास अदृश्य कराव्यास सांगितले तेव्हा गोरक्ष म्हणाला अस्त्राच्या योगाने राक्षस उत्तनन होता संजीवनी मंत्रप्रयोग केल्यामुळे राक्षस उत्तन झाले आहे यास्तव पुन्हा अवतार घेऊन त्यास मारून टाका किंवा वीरभद्राची आशा सोडा दोहोंतून जसे मला सांगाल तसे मी करीतो हे ऐकून सांगितले की मधुदैत्य माजला त्यावेळेस आम्ही रानोमाळ पळून गेलो शेवटी एकादशीस अवतार घेऊन त्याचा नाश करावा लागला अशी संकटे अनेक वेळा सोसावी लागली यास्तव आता विलंब लाविता लवकरच राक्षसांचा बंदोबस्त करता आम्ही वीरभद्राची आशा सोडून दिली असे शिव व विष्णू त्यास म्हणू लागले त्यावेळी प्रतापवान वीरभद्र एकटाच त्या राक्षसमंडळीशी लढत होता ते पाहून गोरक्षनाथाने वाताकर्षण अस्त्राची योजना केली आणि मंत्र म्हणून भस्म फेंकताच वीरभद्रासह सर्व राक्षसगतप्राण होऊन निश्चिष्ट जमिनीवर पडले तेव्हा शंकर व विष्णू यांनी गोरक्षनाथाची स्तुती केली मग गोरक्षनाथाने अग्न्यस्त्र योजून निश्चेष्ट पडलेल्यांस जाळून टाकले हा वाताकर्षण प्रयोग नाथपंथावांसून देवदानवांस ठाऊक नव्हता तुम्हाला व्हिडिओ कसा वाटला ते कमेंट करून नक्की सांगा आणि आपल्या चयनला सबस्क्राईब करून घ्या श्री स्वामी समर्थ धन्यवाद